काय वहिनी, कुठली गडबड आहे? कसली तयारी दिसतेय म्हटलं? फार्म हाऊस? अरे वा! अच्छा, माहेरची माणसं आणि तुम्ही, वा उत्तम. नाही म्हणलं, तुमचा लेख वाचला, काय ताशेरे ओढले हो तुम्ही सरकारवर. आ? द्या टाळी. जोरदार. नाही, खरंच प्रत्येकाला नाही जमत हे, खरंच आहे. किती त्याच्यामुळे जनजागृती अगदी होईल नाही का? तुमच्या सासूबाई नाही येते का हो? सासूबाई? अच्छा, त्या दिराकडे आहेत का? अच्छा, नणंदेकडे. <laughs> बरं आहे. नाही म्हणजे त्यांना दगदग नसेल ना सोसत. बरं, किती दिवसांसाठी चाललात? पुष्कळ दिसतं सामान. अच्छा अच्छा, हा लॉंग विकेंड. हा बरोबर बरोबर, मला कसं लक्षात आलं नाही. वीस तारखेची सुट्टी. छान प्लॅन केला तुम्ही, एकदम छान. वोटिंग गेलं उडत. हो नाही तर काय. आणि कसं आहे, वोट बीट दिलं समजा चुकून, आणि मग तुम्ही आता त्या फार्म हाऊसवर जायला जे लवकर निघताय कारण रस्ते बिस्ते खराब आहेत, तर ते उगाच चांगले व्हायचे आणि मग त्या शेतकऱ्याचं भलं व्हायचं. तुम्ही जे वुमन एम्पॉवरमेंटचे जे लेख लिहिता ते सगळं जर व्हायला लागलं तर मग अहो तुमच्या तर पोटावरच पाय नाही का? वहिनी, अहो वहिनी, अहो राग आला का? विशाल.